वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेत नवरात्री उत्सवाचा रंगच बदलला. महानवमीच्या निमित्ताने शाळेत विद्यार्थी, पालक आणि शिक्षक एकत्र आले. गरब्याच्या रंगीबेरंगी जल्लोषात सहभागी झाले.
श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ संचालित वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेत संस्थेचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकरराव वैद्य आणि शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर माधुरी चेंडके यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत सतत विद्यार्थी विकासासाठी आणि भारतीय संस्कृतीचे जतन करण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. नुकतेच शाळेत नवरात्रोत्सवानिमित्त महानवमीला गरबा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेतील बहुसंख्य विद्यार्थी आणि त्यांचे पालक पारंपरिक वेशभूषेत उपस्थित झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध ब्रिजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक मुकेश लोहिया उपस्थित होते, ज्यांचे मुख्याध्यापक दिलीप सदार हे शिष्य आहेत. कार्यक्रमाची सुरुवात लोहिया, मुख्याध्यापक सदार आणि समस्त शिक्षकांच्या हस्ते जगतमाता अंबादेवी आणि एकविरा देवी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. गरब्याकरिता नटलेले विद्यार्थी, महिला, पालक आणि शिक्षक गोलाकारात उभे राहून गरब्याच्या गाण्यांवर नृत्य करीत आणि फुगड्यांची तालीम घेऊन आपल्या आनंदाचा ठसा उमटवित होते. या रंगीबेरंगी कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी अकस्मात शाळेला भेट देणारे नवनीतचे निकेतन धांडे आणि त्यांचे सहकारी अभिषेक उमाडे यांनी देखील गरब्यात सहभाग घेतला आणि उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. पालकांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत आनंद व्यक्त केला, कारण अशा उपक्रमांमुळे शाळा आणि कुटुंब यामध्ये नवा आत्मीयता आणि आनंद निर्माण होतो.
वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेतील नवरात्री उत्सवातील महानवमी गरबा कार्यक्रम हा एक अद्वितीय आणि आनंदमय अनुभव ठरला. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी मिळून साजरा केलेला हा रंगीबेरंगी उत्सव खरोखरच शाळेच्या संस्कृती आणि परंपरेचे जतन करते.